नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी खूप जणांना एकच प्रश्न सतत पडलेला असतो, पोटावरची चरबी नेमकी का कमी होत नाही? आणि त्याचं उत्तर आपणच नकळत चुकीच्या सवयींमधून देत असतो. सगळ्यात मोठी चूक म्हणजे नाश्ता चुकवणं. असं आपल्याला वाटतं की नाश्ता केला नाही, उपाशी राहिलो तर वजन कमी होईल, पोटाची चरबी ही कमी होईल. पण प्रत्यक्षामध्ये नेमकं उलटं घडतं. नाश्ता चुकवल्यामुळे पोट वाढतं, चरबी साठायला लागते आणि मेटाबॉलिझम अजून स्लो होत जातं. नमस्कार मित्रांनो, खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत की पोटावरची चरबी कमी करण्यासाठी नाश्ता का इतका महत्त्वाचा आहे, नाश्ता न केल्यास शरीरामध्ये काय बदल होतात, सकाळी शरीर नाश्त्याची मागणी का करतं आणि नाश्ता केल्याने फॅट जळण्याची प्रक्रिया ही कशी सुरू होते. मित्रांनो, आपण रात्री जेवतो आणि सकाळी उठतो, या दरम्यान साधारणतः दहा ते बारा तासांचा मोठा गॅप झालेला असतो. या काळात शरीर आपली साठवलेली ऊर्जा वापरत असतं. म्हणजेच सकाळी उठेपर्यंत शरीराची बॅटरी जवळजवळ रिकामीच झालेली असते. म्हणून सकाळी उठल्यावर शरीराचा पहिला संदेश असतो, मला आता एनर्जी हवी आहे. जेव्हा आपण सकाळी नाश्ता करतो तेव्हा शरीराला लगेच ऊर्जा मिळते आणि मेंदूला एक महत्त्वाचा सिग्नल जातो. तो सिग्नल म्हणजे आता ऊर्जा उपलब्ध आहे, आता चरबी साठवण्याची गरज नाही. आणि इथेच खरी गेम बदलते. नाश्ता केल्यावर शरीरामध्ये इन्सुलिन आणि लेप्टिन हे हार्मोन्स योग्य प्रमाणात रिलीज होतात. हे हार्मोन्स मेंदूला सांगतात की शरीर सुरक्षित आहे, ऊर्जा मिळत आहे, पोट भरलेलं आहे. त्यामुळे शरीर फॅट स्टोरेज मोडमधून बाहेर येतं आणि फॅट यूज मोडमध्ये जातं. म्हणजे काय, तर नाश्ता केल्यानंतर शरीर चरबी साठवण्याऐवजी चरबी जाळायला सुरुवात करतं. यालाच आपण म्हणतो मेटाबॉलिझम ऍक्टिव्ह होणं. आता प्रश्न येतो, नाश्ता नेमका कधी करावा? मित्रांनो, सकाळी सात ते नऊ हा नाश्त्यासाठी सर्वात योग्य वेळ मानला जातो आणि आयडली उठल्यानंतर दोन तासांच्या आत नाश्ता झालाच पाहिजे. जर आपण उशिरा म्हणजे दहा नंतर नाश्ता केला तर शरीरामध्ये इन्सुलिनचा स्पाइक वाढतो आणि फॅट साठवण्याची क्षमता शक्यता जी आहे ती जास्त होते. आयुर्वेदात एक सुंदर उदाहरण दिलं आहे. सकाळी आपल्या शरीरातील अग्नी चांगल्या प्रकारे प्रज्वलित असतो. नाश्ता म्हणजे त्या अग्नीमध्ये दिलेली आहुती. जर ही आहुती योग्य वेळी दिली तर पचन व्यवस्थित चालतं, मेटाबॉलिझम ऍक्टिव्ह राहतो आणि शरीर निरोगी राहतं. पण जर नाश्ता चुकवला तर अग्नी मंद होतो, आम म्हणजे टॉक्सिन्स तयार होतात, कफ दोष वाढतो आणि त्याचा थेट परिणाम पोटावरच्या चरबीवर दिसून येतो.
सायंटिफिकली कारणं सांगायची झाली तर सकाळी आपल्या शरीराची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी ही जास्त असते. नाश्ता केल्याने ब्लड शुगर स्टेबल राहतं, क्रेविंग्स कमी होतात, सतत खाण्याची इच्छा ही होत नाही आणि मेटाबॉलिझम ऍक्टिव्ह होतो. पण नाश्ता न केल्याने कार्टिझोल म्हणजे स्ट्रेस हार्मोन वाढतो, संध्याकाळी जास्त भूक लागते, गोड आणि जंक फूडची इच्छा वाढते, मसल ब्रेकडाऊन होतो आणि पोटावरची चरबी ही वाढत जाते. इतकंच नाही तर नाश्ता न केल्यामुळे ऍसिडिटी, गॅसेस, कमजोरी, चिडचिड, मेंटल इरिटेशन हे सगळे त्रास देखील वाढू शकतात. आता पाहूया आदर्श नाश्ता कसा असावा. नाश्त्यामध्ये proteins plus fibres plus carbs यांचं संतुलित कॉम्बिनेशन असणं खूप महत्वाचं आहे. जसं की थालीपीठ प्लस दही, टोमॅटो ऑमलेट प्लस दही, पोहे किंवा उपीट आणि त्यासोबत वाफवलेले मोड आलेले मूग, पोहे किंवा उपीट प्लस त्यासोबत एक ते दोन उकडलेली अंडी, इडली, डोसा, उत्तप्पा प्लस त्यासोबत भरपूर भाज्यांचं सांबर, भाजी घातलेला पराठा प्लस त्यासोबत दही आणि सॅलेड. प्रोटीन्समुळे पोट भरलेलं राहतं, फायबर्समुळे शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते आणि कार्ब्समुळे शरीराला आणि मेंदूला आवश्यक ऊर्जा मिळते. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण इन्सुलिन स्पाइक, इन्सुलिन रेझिस्टन्स आणि योग्य जेवण पद्धतीबद्दल सविस्तर चर्चा केलेली आहे. ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेतच. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही रोज नाश्ता करता का? तुमच्या नाश्त्यामध्ये काय काय असतं हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.